Audio Jungle.
करण्याचे दिवस संपलेले आहेत. माझी पिढी तसं भाग्यवान आहे की आम्ही पालेकर आयोगापासून मनी सिन्हा आयोगापर्यंत अशा अनेक आयोगांचं संरक्षण आम्हाला श्रमिक पत्रकार म्हणून काम करत असताना होतं. त्यामुळं पत्रकारितेच्या बळावर उदरनिर्वाह आम्ही करू शकलो. परंतु इथून पुढच्या काळात विशेषतः डिजिटल पत्रकारितेत तर आपल्याला 100% उदरनिर्वाहाचं साधन म्हणून डिजिटल पत्रकारितेकडं बघण्याचे दिवस राहिलेले नाही. त्यामुळं या क्षेत्रात येणारे नव्या पिढीतले पत्रकार, सध्या कार्यरत असलेले पत्रकार यांना त्यांच्या गावासाठी कुठलं फायनान्शियल मॉडेल सूट होतं याच्यावर देखील आपण कुटुंब प्रमुख म्हणून आपल्या सर्वांना काम करावं लागणार. जर या क्षेत्रात सन्मानानं आपले सगळे सहकारी टिकून राहायचे असेल तर त्यांना आर्थिक पाठबळ मिळालंच पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी दोन मार्ग आहेत, स्थानिक पातळीवर मिळणारा जाहिरात व्यवसाय आणि शासनाकडून मिळणारा जाहिरात व्यवसाय. मला सांगायला अभिमान वाटतो की 3-4 दिवसापूर्वी आपल्या राज्याचे महासंचालक डॉक्टर ब्रिजेश सिंह यांना मी आपल्या अधिवेशनाचं निमंत्रण द्यायला गेलो होतो. त्यांना सांगितलं की या अधिवेशनामध्ये AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पत्रकारिता या विषयावर आम्ही तुमची प्रकट मुलाखत घेऊ इच्छितो की बाबा बदलत्या काळात डिजिटल पत्रकार आणि AI या संदर्भात राज्याचे महासंचालक म्हणून आपण काय करताय हे राज्यातल्या पत्रकारांना कळावं या उद्देशानं त्यांना भेटून आपल्या अधिवेशनाचं निमंत्रण आम्ही दिलं. त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही इतके गेली 3-4 वर्ष जो पाठपुरावा करताय त्या पाठपुराव्याला एक मूर्त स्वरूप देण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. डिजिटल मीडियाचं धोरण महाराष्ट्राचं, त्याचा ड्राफ्ट तयार आहे आणि तो तुम्ही पहा आणि त्यात अजून काही इनपुट घालायचं का ते सांगा. मित्रांनो, ही आपल्यासाठी सर्वात आनंदाची बाब आहे की महाराष्ट्र शासनाचं डिजिटल मीडियाचं धोरण जर ठरलं तर आपण नक्की कुठं आहोत हे प्रत्येकाला समजणार आहे. आणि हे समजत असताना त्याचं अर्थकारण जे आहे, ज्या पद्धतीनं राजस्थान सरकारनं 1.5 वर्षापूर्वी आपल्या राज्यातल्या डिजिटल पत्रकारांना जाहिराती सुरू केल्या. त्या जाहिराती सुरू करत असताना ज्या पद्धतीनं प्रिंट मीडियामध्ये अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग असे वर्गवारी केलेली आहे, त्याच पद्धतीनं त्यांनी